नमस्कार, मी अश्विनी, नवी मुंबई संवादमध्ये आपले स्वागत.
अ, मैं आपके लिए अ, बताना चाहता हूँ कि आज ये जो बजट मैंने हमने पेश किया, उसमें लिवेबिलिटी पे ज़्यादा ध्यान दिया है. तो एक लाइफ जो है कि लिवेबिलिटी इंडेक्स कैसे बढ़े जाए सिटी की, उसमें रोजगार की ज़्यादा से ज़्यादा फैसिलिटी कैसे हो जाए. तो तीसरी बात जो यहाँ से आए कि जो हम एजुकेशन, हेल्थ फैसिलिटी कैसे स्ट्रेंथन करें. चौथी बात जो आ रही है कि जो हमारे डिसेबल सेक्शन है, उसके लिए भी ज़्यादा से ज़्यादा प्रावधान ये बजट में की है. तो एक ये ऑलराउंड डेवलपमेंट के लिए सिटी के लिए किया है. सिटी जो एज ए सिटी की ग्रोथ हो रही है, एज ए डेवलपमेंट हब जो है, ग्रोथ हब करके उसको उभरना चाहिए. उसके लिए जो सिडको की बिल्डिंग है, उसको रीडेवलपमेंट सेल भी लाया है. तो ये नई बातें ये सब बजट में आई है. डेवलपमेंट प्लान में ये इंडिपेंडेंट स्टडी रहेगा. वो स्टडी होने के बाद यहाँ जो पोटेंशियल है, तो यहाँ पोटेंशियल है कि one side there is an a creek, the other side there is an a hill. So there is on hill side uh, we had an, some tourism activity like in a Gavali Dev, Solai Devi. Their development is already been started. Apart from that, कोई हाइकिंग है, all those issues can be taken into the, उसका भी हम uh, सोच करेंगे. जो मैंग्रोव एरिया है, क्रीक साइड है, तो मैंग्रोव पार्क है, ये भी एक संकल्पना आती है कि वो मैंग्रोव पार्क विकसित करे. एक मरीना है, जो मरीना एम बी एम एम बी जो है, महाराष्ट्र मेरीटाइम बोर्ड जो है, वो विकसित कर रहे हैं. उसके सहयोग से हम ये करेंगे. तो इससे क्या रहेगा कि दोनों रोजगार भी मिल जाएंगे, सिटी को एंटरटेनमेंट एक्टिविटी भी आ जाएगी और दोनों साइड से और इन इन बिटवीन the जो सिटी है, उसमें जो थीम पार्क है हमारे, जब अभी सेंसरी गार्डन है, वंडर्स पार्क है, ज्वेल ऑफ नवी मुंबई है, उसका भी विकास होके वहाँ भी ज्यादा से ज्यादा टूरिज्म एक्टिविटी आ जाएगी. आपल्याला हायकोर्टाची परमिशन मँग्रोव्ह कटिंगसाठी लागत होती, आपल्याला वन विभागाची परवानगी त्याला वर्किंग परमिशन लागत होती. याच्यामध्ये वेळ जातो कारण केंद्र सरकारपर्यंत वन विभागाकडे प्रस्ताव जातात. आता ह्या पुन्हा ट्री ऑथॉरिटीची परवानगी लागते, तर ह्या सर्व परवानग्या घेऊन आता ग्राउंडवर काम सुरू झालेलं आहे. त्यामुळे त्याच्यामधला जो खर्च आहे त्यामुळे ते आपण म्हणू शकत नाही. जसं मी आता तुर्भे ब्रिजच्या बाबत म्हटलं की त्याच्या डिझाईन बदल्याबाबत स्थानिक नागरिकांच्या काही मागण्या होत्या की तिथे जो काही आपण एक छोटासा जाण्यासाठी रस्ता ठेवला तर नागरिक मोठा परिसर आहे, जवळजवळ अडीचशे मीटरचा पॅच आहे तो स्टेशन परिसराचा, आणि तिथून नागरिक ये जा करत असतात, तर एकदाच सुविधा होणार आहे तर नागरिकांना त्याची सुविधा गैरसोय होऊ नये, तो एक भाग असतो. त्यामुळे ही जी कामं ह्या कारणास्तव डिले झाली. पण आपल्याला दुसऱ्या बाजूने मी सांगेल की जसं आता ऐरोली घनसोली ऐरोलीचं हे आहे तुम्हाला नाट्यगृह आहे, त्याचं काम पूर्णत्वास आलंय, तुमच्या सायन्स सेंटरचं काम पूर्णत्वास आलेलं आहे. आपण इकडे इमारती ज्या आहेत दोन्ही वाशीच्या इमारती ज्या आहेत दोन्ही पूर्ण झाल्या, आपण त्याचं लोकार्पण केलं. त्याच्याबरोबर अनेक रुग्णालयांचे आपण लोकार्पण केले, नेरूळचं वॉर्ड ऑफिस जे आहे ते सुद्धा आपण लोकार्पण केलं. त्यामुळे कामं पूर्ण होताना त्याच्याकडे संथगती झाली किंवा हे झालं असं त्याच्यामध्ये दिसत नाही. काही कामं जी मोठी कामं आहेत त्याच्यामध्ये खर्च मोठ्या प्रमाणात होता, ती झाली नाही, तर त्याला कारण ही थोडी परवानगी आणि याच्यामुळे उशीर झाला एवढंच आहे. तिथे जो आपण बिकानेरचा एक स्टॉल आहे तो तो आपण शिफ्टिंग सुरू केलेला आहे आणि एक एंट्री एक्झिट पॉइंटला सुद्धा दोन तीन स्टॉल आहे, त्यांचे दोन्ही काढून त्याच्यामध्ये ते झाले की आपण त्याचं लोकार्पण होईल. आणि दुसरा जो भाग आहे की ती इमारत आपण जी आहे ती व्यावसायिक इमारत आहे, तिचं मी ऑलरेडी माझ्या भाषणात पण सांगितलं की आपण दिवाळीपूर्वीच त्याचे निवडणुकीपूर्वीच त्याच्यावर एक बत्तीस कोटी रुपये आधारभूत किंमत धरून आपण मागितली मागणी केली होती, परंतु त्याला कोणी प्रतिसाद आला नाही. त्याला दोन तीन वेळा आपण मुदतवाढ दिली. त्यामुळे आता त्याचा पुन्हा नव्याने अभ्यास करून किंमत जास्त आहे का, ती कमी करण्यासाठी करावी लागते का, बाजारभावाप्रमाणे किती होतात, आणखीन काही त्याचा बदल करायचे का ते करून पुन्हा त्याचे हे होईल, म्हणजे तो वापरात पण येईल. ते केलं पाहिजे कारण उत्पन्न वाढीसाठी जे आहेत आपल्याला की सध्या आपण दोन डेपो केले, त्या डेपोचा आपण चांगला वापर करू शकलो तर मग पुढच्या टप्प्यामध्ये आपण दुसरे करूया. प्रश्नाचं उत्तर देतो. आपण जसं मी दोनदा सांगितलं की याची टेंडर प्रक्रिया आपण सुरू केली, बत्तीस कोटी आधारभूत किंमत ठेवली आणि ह्याच वर्षी ते बांधकाम पूर्ण झालं. मागच्या तीन वर्षापासून त्याचे कामच सुरू होतं आपण जर बघितलं असेल तर, त्यामुळे त्याचा त्याच्यामधून उत्पन्न मिळण्याचा काही भाग येत नाही. आज पूर्ण झालेला आहे. पूर्ण झाल्यानंतर त्याची एक आधारभूत किंमत करून आपल्याला देकार मागावे लागतात आणि महानगरपालिका असे काही एक एक छोटा छोटा स्टॉल वाटून त्याच्यामधून काही हे करू शकत नाही, कारण एवढी मोठी वास्तू तिचा मेंटेनन्स करायचं, व्यवस्थापन करायचं आहे, त्याच्यासाठी एक स्वतंत्र यंत्रणा असते, ते त्याच्यावर खर्च आहे. त्यामुळं हे पाहत असताना तो खर्च जाऊ वजा जाता महानगरपालिकेला त्याच्यातून चांगलं वाजवी उत्पन्न मिळावं याचे प्रयत्न करतात आणि मला खात्री आहे की निश्चितपणे हे नजीकच्या काळामध्ये ती इमारत वापरात येणार आहे.
आपण प्लॉट सुद्धा ताब्यात घेऊन त्याच्यावर जो विकास आहे तो निश्चितपणे करणार आहोत. हा, बोला. पाम बीच रोड जो आहे, एक्सटेन्शन जो ऐरोली घनसोलीचा रोड आहे तो पाम बीचचाच एक्सटेन्शन आहे, बरोबर की नाही? त्याचाच उल्लेख मागच्या अर्थसंकल्पात झाला. परंतु त्याच्या व्यतिरिक्त अजून एक मार्गाची तपासणी सिडकोकडून होते, जे आपण उल्लेख केला तो. त्यामुळे मी त्याच्याबाबत आता इथे भाषण करणं योग्य नाही, पण त्याच्याबाबत पण सिडको मार्फत काही नियोजन सुरू आहे.
सर, बजेट
डब्ल्यू होता नॉन रेव्हेन्यू वॉटर, हे लिकेजेस मार्फत जवळजवळ आपल्याला पंचवीस टक्क्यापर्यंत पाणी जे आहे ते त्याच्यावर आपण पैसे वसूल करू शकत नाही, बरोबर की नाही? हा हा भाग आहे. पण तो कमी करण्यासाठीच आपण तो अद्ययावत स्काडा जो आहे की प्रत्येकाच्या घरापर्यंत कुठपर्यंत पाणी जातं याच्यामधून ही माहिती आपल्याला मिळणार आहे की कुठे लिकेजेस आहेत, कुठल्या पॉईंटला लिकेजेस आहेत, कुठे जास्त ड्रॉ होतो, तो त्याच्यामध्ये आपल्याला सापडणं शक्य होईल. आज काय होतं की आपण झोपडपट्टी भागामध्ये आपण डायरेक्ट कनेक्शन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन झोपड्या झाल्या एकावर एक, ते आपल्याला कळत नाही, कारण तो वापरणारा आपण तीस तीस रुपये फक्त त्या पर कनेक्शन घेतो, त्यामुळे आपल्याला तो कमीपणा दिसतो, कमी याच्यात दिसतो. आपण काय बोलतो, एक व्यापारी गाळे मी जर याच्यामध्ये जर बघितलं असेल आपल्याला आपल्याला मी पान नंबर याच्यावर घेऊन जातो, समाज विकास मध्ये याच्यामध्ये पहिल्याच पहिल्याच याच्यात येतो व्यावसायिक मालमत्तेचे सर्वेक्षण पहिल्याच तिसऱ्याच पानावर.
सर, एपीएमसीच्या माल
ओके. आणि त्याच्या पुढे जाऊन जो आहे की आपण कार्यालय, व्यावसायिक दुकान गाळे भाड्याने देणे, बरोबर आहे. तर सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण याच्यामध्ये आपण जे म्हणतात की मी आपल्या माझ्या भाषणात पण सांगितलं की पन्नास अशा इमारती आम्ही शोधून काढल्या, हे पण मी भाषणात बोललो. आणि ह्या सगळ्या इमारतींचे आता भाडे निश्चित करण्याची कमिटी माझ्या अध्यक्षतेखाली आहे. दोन हजार तेवीस ला शासनाने एक जी आर काढला, त्याच्यानुसार आता एक मीटिंग पण झाली. आम्ही राज्य शासनाकडे काही त्याच्यावर काही आम्हाला काही काही मुद्द्यांबाबत स्पष्टीकरण मागितलं, ते आलं की त्याचं सुद्धा आम्ही मार्केट आता वापरात आले, त्यामुळे काही काही अडचणी असतील तर दूर करून करतो.
सर, असं सजेशन झालेलं नाही सर, सातपाड्याचे मार्केट.
नाही, त्याच्यामध्ये न्यायालयाचे एक ऑर्डर आहे. स्थानिक लोक न्यायालयात गेले होते की आम्हालाच प्राधान्याने वाटप करावा, त्याच्यामधून हे करतो. दुसरं आणि डिजिटल होर्डिंग माध्यमातून उत्पन्न वाढ असं सुद्धा एक मी घटक माझ्या ह्याच्यात ठेवला.
सर, तुम्ही एक उत्पन्न.
याचं पूर्ण सर्वेक्षण आपण करणार आहोत याच्यामध्ये. आणि याच्या सर्वेक्षणामध्ये कुठल्या ठिकाणी आपल्याला देऊ लागू शकतो, आपण जे उल्लेख केला माझ्या बाजूलाच बसले तिथं ज्यावेळेस ते अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख होते त्यांनीच त्याच्यावर कारवाई केली. आणि निश्चितपणे त्या सर्व स्ट्रक्चरचं आपण स्ट्रक्चरल ऑडिट केलं, कुठल्याही कमकुवत स्ट्रक्चर आपल्या इथे राहणार नाही. महानगरपालिका आणि रेल्वेच्या मधल्या काही प्रॉपर्टीमध्ये ते होर्डिंग्ज आहेत त्याच्याबाबत सुद्धा आपण हे करतो. आणि अशा आणखीन कुठे आपल्याला उत्पन्न वाढीसाठी शहर विद्रूप न होता, कारण शहर हे प्लॅन शहर आहे, या शहराला कुठेही पुन्हा सगळीकडे फक्त होर्डिंग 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 करावं हाही भाग असला पाहिजे, पण उत्पन्न वाढीसाठी सुद्धा आपण प्रयत्न करण्यासाठी कुठे लावता येईल त्याचा अभ्यास करून आपण लावणार आहोत. सर.